मोबाईल इकडे बघ. हस बरं, हस बरं, हसून दाखव बरं एकदा.
अभय मामाची आली.
हसून हस.
अभय मामा. आ, आ, फुगेल मामा. चेहरा किती गोल झाला याचा.
अरे इब्राहिम.
इब्राहिम मामा.
तू वितळेपर्यंत.
इब्राहिम, तुमचं वितळून गेलं. आईस्क्रीम आता चोकत बसा, कुल्फी आहे तिच्यात.
ए, कुठे गेला?
काय?
ए, your father is coming.
ए बाबा, पहिले वितळलं रे.
बाबा, बाबा आला तुझा बाबा. बाबा, दादा आला.
कसं झालं?
मांजर येत नाही ना.
घे काढून चला ए. फटकन तुला.
काय करतोय तू ते? कोणाला?
तिसरी दादा.
हा हा, जा ना, देऊ मग.
ए थांब, ते नको फोडू भाऊ.
आणि ए बुढे, अशी हा काठी हातात घे. हा. इथे पकड.
ए, ए, आहे का दादा?
पुढे बघ, पुढे बघ.
हा, तुला खायचंय का?
पुढे बघ.
हा,
थांब, असं कर, इथे इथे जर असं.
हा, हे वेगळंच दिसायला लागलं. हा, हल्लं हल्लं.
पप्पू, ही शेवटची उरली, ही शेवटची उरली.
हे बघ, अरे इथे काय? हो, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, माशी बसले बघ याच्यावर. तू कसा हसतो दाखव बरं इथे. हसतो कसा तू?
शेवटची उरली.
ठेवून ये परत.
ठेव ना.
शेवटची उरले आणि दोन खाल्ले आधी.
आता चाललाय तो.
आता नाही.
ते ठेवून दे.
नाही नाही, दादा आहेत ना.